Ashok chavan यांचा भाजपमध्ये प्रवेश, बावनकुळे यांचा मोठा गौप्यस्फोट. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेलं सूचक वक्तव्य आणि खासदार prataprao patil chikhlikar यांच्या दाव्यानंतर काँग्रेस नेते तथा माजी मुख्यमंत्री Ashok chavan यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा पुन्हा रंगली आहे. Ashok chavan लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असा दावा prataprao patil chikhlikar यांनी केला आहे. त्यांच्या या दाव्यानंतर राज्यातील राजकारणात पुन्हा खळबळ उडाली आहे. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेपूर्वी देखील Ashok chavan भाजपमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा रंगल्या होत्या. मात्र चव्हाण यांनी स्वतः या चर्चेला पूर्णविराम देत भाजपमध्ये प्रवेश करणार नसल्याचे सांगितले होते. दोन दिवसापूर्वी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे नांदेड दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी मुखेड आणि नांदेडमध्ये सुपर वॉरियर्सशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अनेक जण भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्यास इच्छुक असल्याचे आपल्या भाषणात म्हटले आहे. येत्या काही दिवसात हा पक्ष प्रवेश सोहळा देखील पार पडणार आहे. भाजपचा दुपट्टा गळ्यात घालण्यास कोणी इच्छुक असेल तर त्यांचे स्वागत आहे, असं सूचक वक्तव्य देखील चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर शुक्रवारी खासदार prataprao patil chikhlikar यांनी देखील Ashok chavan यांच्या भाजप प्रवेशाबाबत खळबळजनक दावा केला आहे. महाविकास आघाडीची सत्ता असताना Ashok chavan यांच्या भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याला मदत मिळाली नाही. मात्र आताच्या सरकारने चव्हाण यांच्या कारखान्याला भरपूर मदत केली आहे. तसेच त्यांच्या मागण्या देखील पूर्ण केल्या आहेत. त्यामुळे Ashok chavan हे भाजपमध्ये प्रवेश करतील असा दावा खासदार prataprao patil chikhlikar यांनी केला आहे. त्यांच्या या दाव्यानंतर मोठी खळबळ उडाली आहे. या दरम्यान याबाबत काँग्रेस नेते Ashok chavan यांची प्रतिक्रिया काही मिळू शकली नाही. भाजप खासदारांच्या या दाव्यामुळे काँग्रेस गटात चिंता वाढली आहे. खरंच Ashok chavan भाजपमध्ये प्रवेश करणार का, यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.